नाशिकच्या मालेगावात बनावट वर्ग दाखवून कोट्यावधींचा घोटाळा केल्याचा प्रकार समोर आलाय. 6 शाळांमधील 74 तुकड्यांना बनावट GRने मान्यता देण्यात आल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. शिक्षण विभागाने मान्यता दिली नसताना जिल्हा परिषदेतून परिपत्रक काढून मान्यता दिल्याचं उघडकीस आलं. कोल्हापुरातील शिरोळमध्ये एकाच दिवशी खुनाच्या 2 वेगवेगळ्या घटना घडल्यात. शिरोळमध्ये धारदार शस्त्राने वीटभट्टीवरील मजुराची हत्या करण्यात आली, तर हरोली येथे पाण्याच्या वादातून एकाचा खून करण्यात आला. कोल्हापुरात नवऱ्यानेच दरोड्याचा बनाव रचून बायकोचा खून केल्याची घटना घडली. पोलिसांनी दरोडा आणि खुनाचा 24 तासात उलगडा करत आरोपी नवऱ्याला अटक केली. आरोपी नवऱ्याने दरोड्याचा बनाव रचल्याची सुद्धा कबुली यावेळी दिली. नागपूरच्या भिलगाव परिसरात जुन्या वैमनस्यातून मित्राची मित्राकडून हत्या करण्यात आली. फारुख उर्फ सोनू अमीन शेख असं मृतकाचं नाव असून सुनील सारंगपुरे असं आरोपीचं नाव आहे. या घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांनी या हत्येचा गुन्हा दाखल करून त्याचा शोध आता सुरू केला आहे. वसई विरार महानगरपालिकेचे नगररचना उपसंचालक YS Reddy यांना निलंबित करण्यात आलंय. नालासोपाराच्या 41 अनधिकृत इमारती प्रकरणात YS Reddy यांचा सहभाग आढळला होता. त्यांच्या घरावर छापा टाकला असता बेहिशोबी 9 कोटी 60 लाखांची रोकड आणि 23 कोटींचं घबाड सापडलं. Latur जिल्ह्यातील उदगीर शहरातील अप्पाराव पाटील कौळखेडकर चौकात ST bus चालकास दोघांनी मारहाण केल्याची घटना घडली आहे. मारहाण करणाऱ्यांना अवघ्या 20 मिनिटात उदगीर ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर या मारहाणीत बसचालक मात्र गंभीर जखमी झाला आहे. पुण्याहून मुंबईच्या दिशेने जाणारी ST Kharghar ब्रिजवरील गुळगुळीत रस्त्यावरून घसरून दुभाजकावर चढली. यामध्ये सुदैवानं कोणत्याही प्रवाशाला दुखापत झाली नाही. मात्र भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी प्रशासनाने दखल घेण्याची मागणी आता प्रवाशांकडून होते. रायगड जिल्ह्यातील उरण भागातील करळ ब्रिज परिसरात LPG gas घेऊन जाणाऱ्या ट्रकचा अपघात झाला. या अपघातामुळे टँकरमधून मोठ्या प्रमाणात वायुगळती सुरू झाली होती, त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र लिकेज दुरुस्त करण्यात आलं असून अपघातात कोणतीही जीवितहानी मात्र झाली नाही. महाराष्ट्र राज्यात बंदी असलेले मद्य घेऊन जाणारा ट्रक हा राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला आहे. ट्रकमधून बंदी असलेल्या मद्यांचे 800 बॉक्स जप्त केले असून मद्याची वाहतूक करणाऱ्या चालकाला अटक सुद्धा करण्यात आली. कोल्हापूरच्या मडिलगे येथे अज्ञातांनी घरावर दरोडा टाकत महिलेला ठार केलंय. तर मारहाणीमध्ये महिलेचा पती जखमी झालाय. यामध्ये दागिन्यांसह रोख रक्कम लंपास घेऊन दरोडेखोर मात्र पसार झाले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलीस या संदर्भातला अधिकचा तपास करतात.